काय नाव आहे तुमचं?
मुन्ना रसूल शेख.
गाव?
डिंभे.
आपल्या भागामध्ये आता निवडणुका येत आहेत आणि याच्यामध्ये वळसे पाटील आणि देवदत्त निकम असे जर असेल तर कोण निवडून येईल?
आमचे साहेबच येणार.
साहेब कोण?
वळसे पाटील.
तेच काय येणार बरं?
त्यांचा हाच खेळ इथं, तेवढं केलेले आहे त्यांनी आमच्या इथे.
काय केले पण त्यांनी?
भरपूर केलेले आहे.
काय म्हणजे काय केले त्यांनी?
प्रत्येक घरांचे कामं केलेले, रोडचे कामं केलेले, प्रत्येक गोष्टीला तयार आहे ते. अशी गोष्ट आहे त्यांची, प्रत्येक गोष्टीला तयार असतात ते. मंदिरांचे कामं झालेले, भरपूर कामं केलेले, रोडचे कामं केलेले.
दुसरं कोण असेल तर ते त्यांनी त्यांनी केलं असतंच ना.
नाही ना, पण ते हे केलेले साहेबांचं नाव आम्ही घेणारच ना. ते म्हणजे जे पहिल्यापासूनच चालू आहे त्यांचा रोड, नाही तर रोड नव्हता आम्हाला इकडे फिरायला. आता रोडचं काम केलेले, लाईटीचं काम आहे, प्रत्येक गोष्टीला तयार आहे ना. असं आहे.
दुसरं कोण आमदार नकोच तुम्हाला असं म्हणताय?
नाही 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 नाही. आम्हाला दुसरा आमदार पाहिजेच नको.
का पण?
ते आम्हाला हौस आहे आमच्या साहेबांची.
साहेबांची.
साहेबांची हौस आहे आम्हाला. 25 वर्ष त्या बिचाऱ्याने आम्हाला सांभाळलाय, त्याच्यामुळे आम्ही साहेबांना सोडतच नाही ना. आमचा असा नियम आहे.
नाही, दुसरं कोणी जरी झालं असतं आमदार ना, तर तुमची विकास कामं केलीच असती ना त्यांनी, का नसती केली?
काय भरोसा आहे त्यांची गॅरंटी? तसं होऊ शकत नाही ना. साहेबांचं कसं एकदा बा हे करायचंय तर ठरलंय, ते करणारच त्यांना, असा त्यांचा खेळ आहे.
आता जे चर्चा चालू आहे तिकडे आमदार बदलणार बदलणार, हे काय आहे?
आता आमदार बदलले किंवा काय झाले तर पण आमचा नेम तिकडेच आहे ना, आमचा आकडा तिथंच येणार आहे, दुसरं येणारच नाही आमच्याकडे. पण साहेबांशिवाय आमच्याकडे चालणारच नाही ना.
नाही चालणार कोणी?
नाही नाही नाही, किती सरकार येऊ द्या इकडं, चालत नाही तर साहेबांशिवाय खेळच नाही. असं आमचं पहिल्यापासूनच आहे, 25 वर्षापासून हेच चालू आहे. आम्ही धरणात आलो होतो कामाला इथं, तरी साहेबांनी लय आम्हाला सपोर्ट केलाय बिचाऱ्याने. एवढा सपोर्ट केला का हिसाबाच्या बाहेर. आज पाणी बिनी, लाईट बिल सगळं, कुठल्या गोष्टीला हे नाही. त्यांना नाही सोडू, त्यांना सोडून काय करायचं दुसरं? नाही ना मजा त्याच्यात.
तुमच्या डोक्यात पुन्हा एकदा आमदार वळसे पाटील होते असं आहे.
बस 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 बस, हे 100%, 90% बी नाही, 100%.
ठीक आहे.